पुणे माउंटेनियर्सचा 24 ऑगस्टला उपांड्या घाट, मढे घाट हा ट्रेक झाला. प्राचीन काळापासून कोकणातून मावळात जाणाऱ्या अनेक घाटवाटा अस्तित्वात होत्या. महाड तालुक्यातील रानवडी ते मावळातील केळदगावी सह्याद्री रांग चढून जाण्यासाठी 3 घाटवाटा आहेत. त्या मढे घाट, उपांड्या घाट आणि आंबेनळी घाट अशा आहेत. गड आला पण सिंह गेला या सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या कोंढाण्यावरील अतुलनीय पराक्रमानंतर त्यांचे पार्थिव याच घाटवाटेने त्यांच्या पोलादपूर येथील उमरट या गावी नेले होते. या घटनेची साक्ष म्हणून या घाटवाटेला मढे घाट हे नाव प्रचलित झाले. ट्रेकची सुरुवात केळद या लहानशा गावापासून झाली. पुणे ते केळद हे 75 किलोमीटरचे अंतर आहे. उपांड्या घाटातून उतरून आपण पडवळकोंड या गावात खाली उतरतो. प्रचंड सुटलेला वारा, धुकं, मधूनच येणारा पाऊस, शेवाळलेले दगड यावरून कसरत करत आपण खाली उतरत असतो. निसर्गाचा अद्भुत नजारा बघत आपण आपले श्रम विसरून जातो. पण आठवण होत राहते ती सह्याद्रीत लढणाऱ्या मावळ्यांची आणि त्यांनी काढलेल्या कष्टांची. पावसाळ्यात दिसणारे सृष्टीसौंदर्य बघत आपण वाटचाल करतो. वाटेत दिसणारे धबधबे आपला उत्साह वाढवत असतात. अप्रतिम निसर्ग सौंदर्य, निर्मनुष्य रस्ते आणि शांतता अनुभवत आपण पुढे जात राहतो आणि ही शांतता भंग पावते ती धबधब्यांच्या आवाजाने. जागोजागी असणारे हे धबधबे आपली वाट रोखतात आणि त्यांचे आणि त्याचबरोबर आपलेही फोटो काढण्यास आपल्याला उद्युक्त करतात. अशा या सृष्टीसौंदर्यातील ही वाट आपणाला पडवळकोंड या वाडीत कधी घेऊन जाते हे कळतही नाही.
पडवळकोंड या वाडीच्या हद्दीतील शिवलिंगाच्या आकारातील ऐतिहासिक बारव हे या ट्रेक मार्गाचे खास आकर्षण आहे. 14 फूट लांबी आणि 14 फूट रुंदी असणारी मुख्य विहीर आणि तिला जोडून 50 फूट लांब आणि खाली उतरायला दगडी सोपान अशी या विहिरीची रचना आहे. काळ्या पाषाणातील चिरेबंदी बांधकाम म्हणजे मराठीकालीन स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. घाटातून येणाऱ्या आणि जाणाऱ्या वाटसरूंची तहान भागवण्यासाठी ही बारव बांधली असावी. स्थानिकांच्या मते येथे आत घोडेस्वार घोड्यासहित उतरत असत, त्यामुळे तिला घोडे बारवसुद्धा म्हटले जाते. ऐतिहासिक विहिरीच्या पुढे काही शेते ओलांडली की मढेघाटाची सुरुवात होते. थोडी चढाई केल्यावर वाटेवर दगड आडवे रचून बांधलेली फरसबंदी केलेली आढळून येते. ही फरसबंदी, वरवर जाणारा नागमोडी पायरी मार्ग आणि मुख्य नाळेतील काही पायऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेवरून बांधल्या गेल्या असल्याचे सांगण्यात येते. पहिल्या टप्प्यातील घाट चढून गेल्यानंतर मोकळे ऐसपैस पठार लागते. मुख्य नाळेत प्रवेश करत उंच झाडाझुडपातून जाताना अनेक फसव्या वाटा लागतात. ओहळ उजवीकडे ठेवत नाळेतून वरती चालत राहावे लागते. हा ओहळ म्हणजे प्रसिद्ध अशा लक्ष्मी धबधब्याचा खालचा प्रवाह आहे. मजल दरमजल करत आपण घाटाच्या माथ्यावरती येऊन पोहोचतो आणि धुक्यातून वाट काढत बसमध्ये बसून पुण्यास निघतो. इतिहासाची आठवण साक्षीला ठेवून आपला अप्रतिम निसर्ग सौंदर्य अनुभवल्याचा आनंद घेतच पुढील प्रवास सुरू होतो. सह्याद्रीच्या या इतिहासाला आपण आपोआप मनोमनी मानाचा मुजरा करतो. जय शिवाजी, जय तानाजी, जय महाराष्ट्र.